नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलकडून सी ई टीचा रिझल्ट आलेला आहे. आज या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स ग्रुपचा रिझल्ट आलेला आहे. अर्थात सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी पी सी एम ग्रुपचा रिझल्ट आलेला आहे आणि उद्या अर्थात सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ग्रुपचा रिझल्ट येणार आहे. तो रिझल्ट कशा पद्धतीनं पाहायचा आहे? तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल, क्रोम ब्राउझर असेल तर गुगलवरती येऊन सी ई टी सेल असं सर्च करा. त्यानंतर पहिली जी वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करा. इथे बघू शकता, State Common Entrance Test Cell अर्थात सी ई टी सेलची वेबसाईट आहे आणि M H T C E T दोन हजार पंचवीस रिझल्ट, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स ग्रुपचा रिझल्ट तुम्हाला ॲक्सेस करता येईल. ॲक्सेस your रिझल्टवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशनसाठी जो ईमेल I D वापरलेला तो आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. ठीक आहे. आणि जो फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ग्रुप आहे त्याचा रिझल्ट उद्या येणार आहे, अर्थात सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. ठीक आहे. तर या पद्धतीनं तुम्ही ते रिझल्ट बघू शकता. डिरेक्टली क्रोमवरती जाऊन C E T sale search करा. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स ग्रुपचा रिझल्ट सोळा जून दोन हजार पंचवीस आज बघता येईल आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी रिझल्टचा ग्रुप जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला उद्या सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी बघता येईल. अर्थात फार्मसीला आपल्याला दोन्ही ग्रुपही चालतात. मग ज्या कुठल्या ग्रुपला तुम्हाला जास्त मार्क्स असतील, जर दोन्ही ग्रुप दिले असतील तर ज्या ग्रुपला ज्या ग्रुपच्या सी ई टीला जास्त मार्क्स आहेत ते कन्सिडर केले जातील. अर्थात हा सी ई टीचा रिझल्ट पाहिल्यानंतर जी रिझल्टची पी डी एफ जनरेट होईल ती या ठिकाणी तुम्ही सेव्ह करून ठेवा. फोनमध्ये प्रिंटवर ऑप्शनवरती क्लिक करा आणि त्यामध्ये save as a P D F option असेल आणि ती पी डी एफ सेव्ह करून ठेवा आणि स्वतःला मेलवरती पण पाठवून ठेवा. पुढे ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये रिझल्टची कॉपी लागत असते. बाकी ज्यावेळेस ॲडमिशन पोर्टल सुरू होईल, प्रवेश प्रक्रियेसाठी काय डॉक्युमेंट लागतात, कशा पद्धतीनं प्रोसेस करायची, या ज्या सूचना आहेत त्या वेळोवेळी दिल्या जातील. सध्या रिझल्ट कशा पद्धतीनं बघायचा याबाबतची सूचना होती. धन्यवाद. Thank you.